लातूर जिल्ह्यामध्ये लवकरच भाजी विक्रेत्यांना मात्र पर्यायी जागा उपलब्ध होणार आहे, कारण की अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केल्यामुळे विस्थापित झालेले फळे व भाजीपाला विक्रेत्यांना त्वरित पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी. तसंच शहरात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करावी, शुद्ध पाणी पुरवठा करावा, महिलांसाठी मोफत सिटी बस प्रवास योजना सुरू ठेवावी आदी सूचना माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना केल्या आहेत. मनपा अंतर्गत विविध कामाच्या संदर्भाने आढावा घेताना माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना अनेक सूचना केल्या. काही दिवसापूर्वी अतिक्रमण विरोधी पथकाच्या कारवाईमुळे लातूरमध्ये विस्थापित झालेल्या लातूर शहरातील फळे व भाजी विक्रेत्यांना त्वरित पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात याव्या. तसंच शहराच्या काही भागामध्ये मात्र दूषित पाणी पुरवठा झाल्याचे नव्याने तक्रारी आल्या आहेत. या संदर्भात त्वरित कारवाई करून सर्व सर्व ठिकाणी स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा अशी देखील सूचना केल्या आहेत.